नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
खासदार, आमदार सगळेजण प्रवेशोत्सव साजरा करत आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीसुद्धा त्या त्या ठिकाणी गेले आहेत. ही शाळा आम्ही लहानपणापासून पाहत आहोत, त्यामुळे या शाळेवर विशेष प्रेम आहे. पटसंख्या आता कमी झाली आहे. जास्त संख्येनं विद्यार्थी सी बी एस ई शाळेत शिक्षण घेण्यासाठी जात असल्याने मराठी शाळेची परिस्थिती दयनीय आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनी येऊन फक्त शिकावं, बाकी सगळी जबाबदारी राज्य शासनाने घेतलेली आहे. राज्यात कुठेही मराठी भाषेला दुय्यम दर्जा देत असेल तर अशा शाळेवर कारवाई करण्यात येईल. अतिरिक्त आयुक्तांना सूचना दिलेली आहे. निर्ढावलेली अशा कोणत्याही शाळेने कोणतीही भूमिका घेतली असेल तर शाळेची मान्यता रद्द करण्याची भूमिका महापालिका आणि राज्य शासनाची असेल. गरज पडल्यास आमचे शिवसैनिक पाठवून आमच्या पद्धतीनं धडा शिकवू. हे योग्य नाही. तुळजाभवानी संपूर्ण जगाची माता आहे. शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती. भारतमाता असे विश्लेषण देणं योग्य नाही. मी तुळजाभवानीचा निस्सीम भक्त आहे. भारतमाता सगळ्यांना प्रिय आहे. इंद्रायणी पुलाबाबत आम्ही हळहळ व्यक्त केली. तो पूल गंजलेला होता. अशा दुर्घटना घडल्यानंतर तरी संजय राऊत यांनी राजकारण करू नये. सहासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के विद्यार्थ्यांना प्रवास मोफत असतो. विद्यार्थी पासेस काढण्यासाठी रांगेत उभे राहावे लागते. शैक्षणिक वेळ त्यांचा खर्च होतो. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक वेळ वाया जाणार नाही. पासेस शाळेत पाठवू. राज्याला नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागतंय, त्यावेळेस एस टी महामंडळ सगळ्यात आधी पुढे असतं. जर अशी काही घटना घडली तर एस टी महामंडळ सर्वात पुढे असेल, अशी भूमिका प्रताप सरनाईक यांनी घेतली आहे.
विद्यार्थ्यांसाठी अनेक सुविधा दिल्या जातात. खरं तर विद्यार्थ्यांकडून आम्ही सहासष्ट पॉईंट सहासष्ट पर्सेंट जे आहे ते विद्यार्थ्यांना मोफत प्रवास देतो. म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रवास करत असताना त्यांना फक्त तेहतीस टक्के तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के शुल्क हे एस टी महामंडळाकडे भरावे लागतं. त्याचबरोबर बारावीच्या वरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना विद्यार्थी आहेत त्यांना मोफत प्रवास सुद्धा एस टी महामंडळाच्या माध्यमातून दिला जातो. परंतु दरवेळेस आम्ही बघितलं की विद्यार्थी बिचारे लाईनीमध्ये उभे राहून पासेस काढायसाठी आपला शैक्षणिक वेळ जो आहे तो खर्च करत होते. त्यामुळे शाळा चालकांनी आणि आम्हाला ज्या ज्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या ठिकाणी जायचे पासेस पाहिजे त्याचे पैसे आणि त्यांचं पूर्ण डिटेल त्या विद्यार्थ्याचं जर दिलं तर आम्ही ते पासेस जे आहे ते शाळेतच पाठवू, जेणेकरून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक जो वेळ आहे तो वाया जाणार नाही आणि त्यांना अभ्यासाला अजून जास्त वेळ मिळेल.
सर, शेवटचा माझा एक वेगळा प्रश्न आहे. पाऊस आहे मोठ्या प्रमाणात, रेल्वे ठप्प होतात. परिवहन मंत्री म्हणून जर बसेसची गरज लागली तर आजूबाजूच्या रेल्वे परिसरात बसेस दिसतोय आणि रिक्षावाल्यांची मजुरी वाढते, त्यामुळे.
नाही बघा, शेवटी ते आमचं कर्तव्य आहे. एस टी महामंडळ मोठं आहे, एक लाख ह्या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकारी वर्ग आहेत, पंधरा हजारापेक्षा आमच्या जास्त स्वतःच्या बसेस आहेत. परंतु राज्यामध्ये इतर कुठल्याही ठिकाणी ज्या ज्या वेळेस संकटाला सामोरं जावं लागतं राज्याला, या पावसामुळे किंवा अन्य काही नैसर्गिक आपत्तीमुळे, त्यावेळी एस टी महामंडळ सगळ्यात आधी पुढे जातं. आताही जर काही असा प्रसंग घडू नये, पण जर घडले तर एस टी महामंडळ मात्र सर्वात पुढे असेल, अशी भूमिका प्रताप सरनाईक यांनी याआधीच घेतली.
सर, पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी बस स्थानकं जे आहेत ते लिकेजचे प्रमाण.
आपण आपण दोघं मिळून जाऊन बघू आणि नंतर त्याच्यावर कार्यवाही करू.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.